अकोल्यातील विश्व हिंदू परिषद रामनवमी शोभायात्रा समितीच्या वतीने यावर्षी एकावन्न विविध देखावांचे सादरीकरण होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावर्षीच्या श्रीरामनवमी शोभायात्रेचे आयोजन एक उत्तम आणि ऐतिहासिक स्वरूपात करण्यात आले आहे. त्यात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक देखावांचे सादरीकरण होणार असून विशेषतः कालिया मर्दन नागाचा भव्य चलचित्र देखावा आणि विविध महापुरुषांचे घोड्यावर देखावे या उत्सवाला विशेष आकर्षण ठरणार आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा विश्व हिंदू परिषद रामनवमी शोभायात्रा समिती प्रचंड उत्साहात अकोला शहरामध्ये साजरी करण्यात येणार आहे. त्यामध्ये लाखोच्या संख्येने रामभक्त सहभागी होतात आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. यावेळेस एकावन्न झाक्या, एकावन्न पुरुष आणि महिला भजनी मंडळ, अकरा घोडेस्वार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या झाक्या आणि अनेक नाना विविध महापुरुषांच्या झाक्या या यावर्षी सम्मिलित होणार आहेत. त्यानंतर सिटी कोतवाली चौकात कालिया मर्दनाचं एक मोठं दृश्य साकारण्यात साकारलं जाणार आहे आणि ही शोभायात्रा संध्याकाळी साडेचार वाजता राजेश्वर मंदिरातून जैन चौक, जैन चौकातून सिटी कोतवाली चौक, कपडा बाजार चौक, जैन मंदिर, गांधी चौक आणि गांधी चौकातून पुन्हा सिटी कोतवाली चौक आणि तिच्या मारुती मंदिरावर सिटी कोतवाली मागच्या महाआरती होईल रामरथाची आणि त्या ठिकाणी समारोप होणार आहे. मी सर्व हिंदू समाजाला आणि अकोल्यातील शहरवासियांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने, हजारोच्या संख्येने या शोभायात्रेमध्ये आपण यावं, अशी मी रामनवमी शोभायात्रा समितीतर्फे सर्वांना आवाहन करतो.
आगामी छह अप्रैल को शाम को अपनी रामनवमी शोभा यात्रा समिति की जो शोभा यात्रा निकलने वाली है, उसमें ज़्यादा से ज़्यादा अकोला के राम भक्त सम्मिलित होवे, ऐसा आह्वान मैं सभी राम भक्तों से करता हूँ. इसके अंदर हमारी पचास कम से कम झांकियाँ निकलने वाली है. सब महापुरुषों की झांकियाँ रहेंगी उसमें, राम भगवान, शंकर भगवान, बड़े बड़े महापुरुषों की झांकियाँ रहेंगी उसमें. दस महिला मंडल, चालीस महिला मंडल है, ये सब मिलकर झांकी निकलने वाली है. राजेश्वर मंदिर शाम को पाँच बजे से शुरुआत होंगे और ये सिटी कोतवाली पे इसका समापन होगा. पूरे जूना कपड़ा बाजार घूमते हुए सब आएंगे.
सर्वांच्या उपस्थिती या पत्रकार परिषदेला आणि यावर्षीच्या श्रीरामनवमी शोभायात्रेच्या तयारीला यशस्वीपणे सुरुवात झाली आहे. विविध देखावे, धार्मिक परंपरा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण अकोल्यातील श्रीरामनवमीला एक वेगळाच महत्त्व दिले आहे.